आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, हे दृश्य बघितल्यानंतर अजून एक गोष्ट आपल्या सगळ्यांना आठवेल की जे जे आता शिवसेनेमध्ये प्रवेश करतात त्या सगळ्यांना शिवबंधन बांधलं जातं. गेली अनेक वर्ष शिवबंधन बांधलं जातंय. जे कोणी शिवसेनेत प्रवेश करतील त्यांना आपण खरं हे शिवबंधन आहे जे या आजींचं शिवसेनेशी आहे, जे मनातून आलेलं आहे, जे भावनिक आहे, जे बाळासाहेबांप्रतीचं प्रेम आहे, जे मातोश्री प्रतीचं प्रेम आहे आणि म्हणून ते उद्धव ठाकरेंप्रतीचं प्रेम आहे. आणि या सगळ्या मायेच्या लोकांनी कडं तयार केलेलं होतं मातोश्री बाहेर की कुणीही मातोश्री पर्यंत पोचू नये. आणि या आजी सलग तीस चाळीस तासांहून अधिक काळ मातोश्रीच्या बाहेर उभ्या होत्या, घोषणाबाजी देत होत्या. आणि आज सुद्धा जेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या घरी परळला आले आणि त्यांच्याशी बोलत होते तर त्या आजी
अरे आले शंभर गेले शंभर, अरे आले शंभर गेले शंभर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक नंबर.
उद्धव ठाकरेंनी जर काय कमावलं असेल तर ते ते स्वतः सुद्धा अनेकदा असं म्हणतात की मी जर काही कमावलं असेल तर ते मुख्यमंत्री पद नाही कमावलेलं, मी ही माणसं कमावलेली आहेत. बाळासाहेबांचे हे सच्चे शिवसैनिक कमावलेले आहेत आणि ती माझी पुण्याई आहे असं ते वारंवार सगळ्या व्यासपीठांवर म्हणतात. आज खरोखर या आजी जसं म्हणाल्या की मी कृतकृत्य झाले की उद्धव ठाकरेंचे पाय माझ्या घराला लागले आणि त्या बघा अजून सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये दाखवतायत की माझं एकच म्हणणं होतं जेव्हा मी उद्धव ठाकरेंच्या घरासमोर बसले होते की झुकेगा नाही, हे झुकेगा नाही इतकं प्रसिद्ध झालंय की त्या आजींनी सुद्धा करून दाखवलं आणि शिवसेना कधीच कुणासमोर झुकणार नाही हे यातून आपल्याला बघायला मिळालं. खाली सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमा आहेत आणि उद्धव ठाकरेंना एकदा बघावं, त्यांच्याशी बोलावं याकरता ही गर्दी जमा झालेली आहे. हा जिव्हाळा, ही माया एखाद्या कुटुंबामध्ये जशी दिसते, आपण जर आपल्या आजीला भेटायला गेलो तर आजी पण असाच एक मायेचा हात आपल्याला लावते आणि आपल्यावर माया करते, आपलं सगळं प्रेम उधळून टाकते. तसंच आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, तेजस या सगळ्यांवर हे प्रेम आजीनं उधळलं. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, अत्यंत सुंदर अविस्मरणीय असा कौटुंबिक सोहळा हा.
अगदी बरोबर सुवर्णा, अतिशय भावनिक आणि कौटुंबिक असा हा सोहळा होता. आजी आपल्या सोबत आहे, शिवसेनेच्या फायर आजी म्हणून प्रसिद्ध झालेल्या. आजी काय सांगाल, स्वतः शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सहकुटुंब तुमच्याकडे आले, तुम्हाला भेटायला आले, काय बोलाल?
हा. आनंद झाला मला खूप.
हा,
म्हणजे साहेब आले, त्यांचं प्रेम आमच्यावर होतं पहिल्यापासून, ते साहेब मानायचे वगैरे, ते बरं वाटायचं सगळं, खूप आनंद झाला.
आले, भेटले, तुमच्याशी चौकशी केली, तुमच्या कुटुंबियांची आपुलकीने चौकशी, स्वतः रश्मी वहिनी होत्या, आदित्य ठाकरे होते, तेजस ठाकरे होते, काय सांगाल? सहकुटुंब ठाकरे कुटुंब तुम्हाला भेटायला आले, आजी काय बोलाल? सहकुटुंब तुम्हाला भेटायला आले, अगदी कौटुंबिक चर्चा केली त्यांनी तुमच्याशी.
हो, बरं झालं, कामाचं बी बोलले, सगळं काय बोलले त्यांना, बरं आनंद वाटला मला की आज सगळं कुटुंबच मला भेटायला आलं, हे भाग्य समजले मी माझं.
हा हा इतक्या हा
एवढ्या वर्षी काम केलं, शिवसेनेची पोच पावती मला भेटली.
गेली साठ सत्तर वर्ष तुम्ही शिवसेनेत कार्यरत आहात. शिवसेनेचे पहिले उमेदवार वामनराव महाडिक यांच्या निवडणुकीपासून तुम्ही कार्यरत आहात.
हा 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 तिथपासून कार्यकर्ते आहेत, साहेब आमचे गेले मरून, तिथपासून आम्ही काम केलेलं आहे.
हा सगळा प्रवास तुम्ही सांगितला. साहेबांना तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या देखील काही गोष्टी सांगितल्या, तुमच्या लग्न सोहळा आहे येणार ते पण तुम्ही बोलला, पत्रिका दिली तुम्ही.
लग्न सोहळा आहे माझ्या नातवाचं, पत्रिका दिली.
हा, मग काय बोलल्या ताई, वहिनी काय बोलल्या, रश्मी वहिनी काय बोलल्या? थांबा,
रेशमी वहिनी बोलले बरं झालं, आम्ही येऊ लग्नाला,
अरे सगळेच बोलता. हा बोला रश्मी
लग्नाला येऊ, आनंद झाला.
पण साहेब काय बोलले तुम्हाला, अजून काय बोलले साहेब, काय बोलले तुम्हाला? साहेब तुमच्याशी वैयक्तिक चर्चा देखील केली तुमच्याशी.
साहेब नाही काळजी, वहिनीला बोलल्या काळजी घ्या,
हा हा काळजी काय बोलले? तुम्ही इतके वर्ष शिवसेनेत कार्यरत, या विभागामध्ये आंदोलन असेल, आंदोलन हे असेल त्याच्यामध्ये थांबा ना, काय बोलले?
थांबा एका एकाच घ्या ना,
हा एक एक थांबा ना, गडबड चालू आहे ना. काय आजी बोला, आजी आजी तुम्ही तुम्ही साहेबांना ते फायर पण करून दाखवलं, तुम्ही जे जे स्टाईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले, झुके का नाही
मरेंगा भी झुकेंगा नहीं.
असं तुम्ही साहेबांना सांगितलं, साहेबांनी कौतुक देखील केलं.
आजी आजी आता मुख्यमंत्री येऊन भेटून गेलेले आहेत.
हा जरा बरं वाटलं, आनंद वाटला आम्हाला, मुख्यमंत्री आले,
तुमच्या याला मी येतो.
आजी समोर बघा, आजी समोर बघा. आजी काय म्हणाले मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री भेटले, काळजी घ्या, तुमचं काम आम्ही करतो हे तिकडे. बस मुख्यमंत्री आले ते सगळं भेटलं मला माझ्या घरात,
सगळे कुटुंब आले तर काय बोलले नेमके?
कुटुंब माझं आलं होतं, मला
आजी, कसं वाटतंय मुख्यमंत्री स्वतः आले, तुमची भेट घेतली, तुमच्या कुटुंबियांशी बोलले,
भेट बोलले, आनंद वाटला. एवढ्या वर्षी काम केलं शिवसेनेत, ते
आजी तुम्हाला आमंत्रण देखील आमंत्रण देखील दिलेलं आहे वर्षावर यायचं, काय सांगाल?
वर्षावर यायचं आमंत्रण दिलंय.
वर्षावर बोलवलं तर ना साहेबांनी, ते जाणार ना, साहेबांनी बोलवतो, सहकुटुंब जाणार आम्ही, भेटणार साहेबांना.
हा.
खूप साहेबांचा वगैरे जीव आहे माझा, आशीर्वाद दिला साहेबांना, अजून चांगलं हे करा म्हणून साहेबांना सांगितलं, अजून चांगले हे.
साहेबांना आशीर्वाद दिला तुम्ही. उद्धवजी काय बोलले नेमकं तुमच्याशी?
साहेब काय बोलले, काळजी घ्या तुम्ही, हे करा. नाही म्हणलं साहेब, तुम्ही म्हणतो हे पदावर आल्यापासून तुमच्या भागात हे कावलेसारखे चिवचिव करता, आम्हाला सहन होत नाही, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं आहे आणि तुम्ही पुढे चाला, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. बस.
मात्र ज्या पद्धतीने सगळं कुटुंबीय आलतं, त्यानंतर नातवाचं लग्न आहे, पत्रिका वगैरे दिली तुम्ही, काय काय म्हणाले त्यावेळेस, काय म्हणाले?
हो. हा, पत्रिका दिली.
अरे असं असतं का, एक तर तुम्ही दोघं घुसला जात काय उद्या आता तर करू दे सगळ्यांना एकत्र.
बघू, येऊया.
हा, नातवाच्या लग्नाला काय म्हणाले,
हो, येतील ना. हा, येणार येणार.
शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं आज भावना?
काय वाटतंय आज?
शिवसैनिक म्हणजे मला खूप आनंद आज, म्हणजे खूप आनंद झाला साहेब. म्हणजे एवढ्या ना माझ्या घराला पाय लागले ना, तेच भाग्य समजतो मी बस. बाकी हा, मोठं गिफ्ट भेटलं मला आणि माझ्या नातवांना बी चांगलं आनंद झाला.
ऐंशी वर्षातलं हे सगळ्यात मोठं गिफ्ट होतं का तुमच्यासाठी?
आजीच्या आम्हाला साहेब भेटले, आनंद झाला, आशीर्वाद भेटले वगैरे, चांगलं भेटलं.
तुम्हाला युवा सैनिक म्हटलं, तुम्हाला युवा
तरुण आहात तुम्ही आता असं
अजून
तरुण आहात म्हणून.
म्हणलं.
हो, अजून बी आणि चांगलेच साहेबांचं गेले साहेब ना, हे बाळासाहेब त्यांचा बी खूप जीव होता आणि तिथपासून त्यांचा बी चांगलं जीव होता.
धन्यवाद आजी.
Thank you live.
घ्या साइन ऑफ करून घेऊया.
आता एक मिनिट करून घेऊया, तुमची घुसखोरी झाली असेल. ताई आजी एक मिनिट द्या, तुम्हाला पाणी प्यायचं? पाणी द्या आजींना, पाणी द्या पहिलं.
चल लवकर, किती वेळा परत.
आता मारून घुसवता जरा.